नमस्कार प्रेक्षकांनो, पाहुयात पुढील भाग. प्रियाच्या आयुष्याने पुन्हा एकदा वळण घेतले होते. तिच्या जीवनात आनंद येता येता दूर पळाला होता. अनु म्हणजे प्रियाचा जीव होता. पाच वर्षाआधी तिची अनुसोबत भेट झाली. त्या दिवसानंतर दोघ्या मैत्रिणी झाल्या आणि नंतर बेस्ट फ्रेंड. प्रिया आणि अनु कॉलेजमध्ये कायम सोबत असत. शिवाय दोघांमध्ये एक कॉमन गोष्ट म्हणजे दोघीही प्रेमापासून पळत असत. अनु थोडी जाड असल्याने सहसा तिला कुणी प्रपोज करत नसे, पण त्याचं तिला कधीच वाईट वाटलं नव्हतं. प्रिया आणि अनुची कॉलेज लाईफ फार सुंदर होती. जरी त्या इतरांशी फारसं बोलत नसल्या तरी एकमेकांसोबत फारच खुश असत. प्रियाला तिचे बाबा धरून घरून फक्त प्रवासाचे पैसे देत असत. तेव्हा बाहेर खायची वेळ आली की अनुच तिचं सर्व काही करायची. याच काळात मयूर तिच्या आयुष्यात आला. तो बहुधा पहिलाच होता ज्याने तिला प्रपोज केले होते. प्रियाही त्यावेळी सोबत होती. मयूरने प्रपोज केल्यावरही अनुने त्याला होकार दिला नव्हता. प्रिया कधी कधी त्याच्याबद्दल विचार करायला सांगायची, पण अनु ती गोष्ट उडवून टाकू लागली. हळूहळू दिवस जाऊ लागले. मयूर कुठलीही अपेक्षा न ठेवता तिच्यावर प्रेम करत होता. म्हणूनच
कदाचित अनुने त्याला होकार दिला. त्यांचं नातं खूपच घट्ट झालं होतं. मनानेच काय तर अनु मयूरची शरीराने देखील झाली होती. त्यावेळी मयूरला घरच्यांची आठवण झाली नाही, पण जेव्हा घरच्यांसमोर तिची बाजू घेण्याची वेळ आली तेव्हा तो घरच्यांना समजावू शकला नाही. किंबहुना प्रयत्न त्याने पण केला नाही. कसे असतात ना लोकं, त्यांना प्रेम तर करायचं असतं पण लग्न मात्र घरच्यांच्या मर्जीनेच करायचं. मग प्रेम करताना घरच्यांची परवानगी का घेत नाहीत? प्रियाच्या मनात विचारांची चलबिचल सुरू होती आणि प्रिया मनातच म्हणाली, अनु, तू असा स्वार्थी होऊन निर्णय घ्यायला नको हवा होता. संकटात तू कायम माझ्यासोबत होतीस आणि तूच जगायला धीर दिलास. पण तूच असं मला एकटं सोडून जाशील असं मला वाटलं नव्हतं. प्रिया बराच वेळ विचार करत होती आणि केव्हा डोळे लागले तिचे तिलाच कळले नाही. दुसऱ्या दिवसानंतर प्रियाचं आयुष्य पुन्हा एकदा बदललं होतं. नोकरी, विचार देखील तिच्या मनातून कुठेतरी दूर पळाला होता. अनु जणू अनुच्या जाण्याने तिचा आत्माच हरपला होता. ती दिवसभर काम करत असायची पण तिला तिचं भानच नव्हतं. आई बाबा तिच्या नावाने मोहितकडे जा म्हणून सतत ओरडत असायचे, पण तिचं त्यांच्यावर लक्षही नसायचं. ते घर, ते शहर आता तिला खायला धावू लागलं होतं. अनु जिवंत असताना प्रिया एकटं फील करू लागली की सतत तिच्याशी बोलत असायची. अनुच्या गमतीदार बोलण्याने प्रिया केव्हा हसायला लागायची ते तिलाच कळायचं नाही. पण आता अनुही नव्हती ना. होतं तिचं दिलखुलास हसणं. होत्या त्या फक्त आठवणी. एकीकडे संध्या तर दुसरीकडे प्रियाची आठवण आल्याने तिच्या डोळ्यात अश्रू येत असत. दोघांनाही भेटण्याची तिची मनोमन इच्छा होती. पण एक असूनही भेटत नव्हती आणि दुसरीपर्यंत प्रिया पोहोचू शकत नव्हती.
त्या दोघांच्या आठवणीने हैराण करून सोडलं की प्रिया बाजूला असलेल्या पार्कमध्ये जाऊन बसायची. अलीकडे एक बदल झाला होता तो असा की त्या छोट्या मुलीशी प्रियाची ओळख झाली होती आणि तिची आई अगदी त्याचवेळी पार्कला येत असे. सोनूशी खेळताना प्रिया सर्व काही विसरून जायची. त्यामुळे ती न विसरता रोज पार्कला घेता येत नव्हतं. बस एवढा काय तो फरक. अनु जाऊन तीन महिने उलटून गेले होते. घरच्यांची किरकिट किटकिट ऐकून ती कंटाळली होती. तिला शांतता हवी होती तर दुसरीकडे एकटी असल्याने तिला जुन्या गोष्टी त्रास देऊ लागल्या होत्या. त्या सर्वांतून सुटका करून घ्यायची म्हणजे नोकरी करणे गरजेचे होते. पण यावेळी विद्याताईला कॉल करणं तिला योग्य वाटलं नव्हतं. म्हणून स्वतःच तिने काही मित्रांकडून चौकशी करायला सुरुवात केली. रोज कुणाला तरी ती विचारायची, पण कुणाकडून काहीही बातमी आली नव्हती. अशाच एका संध्याकाळी प्रियाला एक कॉल आला. प्रियाने मोबाईल हातात घेतला तेव्हा तिच्या लक्षात आलं की कॉल विद्याताईचा आहे. तिने लगेच कॉल घेतला आणि मृदू आवाजात म्हणाली, कशी आहेस ताई? विद्या हळूच बोलत म्हणाली, मी आहे ठीक. अनु गेल्यापासून कशातच मन लागत नाही. आई पण रोज कॉल करत असते. आम्ही नाशिकला राहत असल्याने तिकडे रोज येणं परवडत नाही गं. आईची खूप काळजी वाटते मला. प्रिया शांतपणे सर्व ऐकत होती. तिचं बोलणं झाल्यावर प्रिया पुन्हा म्हणाली, हो ताई, कळत आहे. अनुचं असणं जाणं कुणालाच आवडलं नाही. पण ताई, आता स्वतःला त्रास करून घेण्यात काहीच अर्थ नाहीये. तेव्हा स्वतःलाही सावर आणि आईंना पण सावरा. आता फक्त आपण तिला आठवणीतच ठेवू शकतो. विद्या गंभीर मुद्रेने उत्तर देत म्हणाली, हो, बरोबर आहे तुझं. आता ते करावंच लागेल. सॉरी, मी माझंच घेऊन बसले. तू सांग, कशी आहेस आणि काय करत आहेस? प्रिया किंचित हसत म्हणाली, आलेला दिवस ढकलत आहे बघ पुढे. घरात बसून पण कंटाळा आलाय. म्हटलं मग मग बघू जॉब तरी. जॉब तर मित्रांना सांगून ठेवलं आहे. बघू, येईल कुणाचा तरी कॉल. विद्या डोक्यावर हात मारत म्हणाली, किती वेंधळट ना मी. विसरूनच गेले बघ. अनुच्या जाण्याने इतकं दुःख झालं की तुझ्या जॉबचं विसरूनच गेले बघ. हरकत नाही, आताही उशीर. प्रिया आवाज कमी करत म्हणाली, नको गं ताई तुला त्रास. मी बघते ना इकडेच. काळजी काही काळजी करू नकोस तू. प्रियाच्या बोलण्याने बहुतेक विद्या दुखावली गेली आणि तिच्यावर रागावत म्हणाली, तू परकी आहेस का आम्हाला? तसं पण अनुने सांगितलं होतं मला त्याबद्दल. आता ती नाहीये तर मी तुला कसं एकटं सोडू? तेव्हा लवकर ये, मी वाट पाहते. प्रियानेही थोडा वेळ बोलून फोन ठेवून दिला. आज खूप दिवसांनी प्रियाच्या चेहऱ्यावर थोडा आनंद पाहायला मिळाला होता. प्रियासाठी ते घर म्हणजे बंदिस्त वातावरण होतं. तेव्हा तिला लवकरात लवकर तिथून बाहेर पडायचं होतं. तिने कागदपत्र आधीच गोळा केले होते, त्यामुळे त्यांचं टेन्शन नव्हतं. पण घरच्यांना सांगणं तिला फार कठीण जाणार होतं. परंतु सर्वांना सांगणंही गरजेचं होतं. त्या रात्री सर्वांचं जेवण आटोपलं. सर्व आतमध्येच बसले होते. संधी शोधून प्रिया बाबांना म्हणाली, बाबा.
विद्याताईचा फोन आला होता. ती म्हणाली नाशिकला नोकरीसाठी ये. राहणं खाणं सर्व तिच्याकडेच करेन. सर्व कागदपत्रं मी आधीच गोळा केले आहेत. सो उद्या जाईन म्हणते नाशिकला. तिच्या शब्दांनी घरात शांतता पसरली. तिची आई तिच्या बाबांकडे पाहत होती आणि बाबा जोराने ओरडत म्हणाले, तुला कोण सांगतं हा शहाणपणा करायला? आमच्या घरात मुली नोकरी करत नाहीत तेव्हा चुपचाप बसून राहायचं. आम्ही केव्हाच नवऱ्याकडे जा म्हणतोय ते तुला ऐकू येत नाही. पण बाहेर जायला मोठी घाई झाली आहे तुला. अजिबात जायचं नाही कुठे. प्रियाला बाबा असं काही बोलतील हे अपेक्षित नव्हतं. त्यामुळे प्रिया त्यांच्यावर भडकत म्हणाली, बाबा, सर्व काही तुमच्या मर्जीने घडणार नाही. मी आतापर्यंत सर्व तुमच्या मर्जीने करत आले आहे. पण आता नाही जमणार मला. तसं पण ह्या घरात माझा जीव गुदमरू लागलाय. सो मी जाणार आहे म्हणजे जाणार आहे. तुम्हाला फक्त कळवावं म्हणून सांगत आहे. प्रियाच्या बोलण्याने आणखीनच घरातलं वातावरण बिघडलं आणि बाबा पुन्हा तिच्यावर ओरडत म्हणाले, जणू तू मोठ्यांचं न ऐकण्याचा चंगच बांधला आहेस. पण मीही तुझा बाप आहे. बघतोच तू इथून कशी जातेस. तू जाणार फक्त मोहितकडे, नाहीतर कुठेच नाही. प्रियाही फार रागात होती. त्यामुळे तीही ठामपणे म्हणाली, तुम्हीही बघा मी इथून कशी जाते ते. प्रियाने पाय आपटत आपल्या खोलीत जाऊन बसली. तिने पुन्हा एकदा कागदपत्र नीट आहेत की नाही हे बघून घेतलं. स्वतःचे कपडे मोठ्या बॅगमध्ये भरून घेतले. कागदपत्रे नीट तपासून बॅगमध्ये भरले आणि आपली जाण्याची इच्छा किती मजबूत आहे हे तिने बाबांना दर्शवलं. दुसरा दिवस उगवला. सकाळचे अकरा वाजले होते. प्रिया आपली सर्व तयारी करत होती तर बाबा आई शांतपणे तिला पाहत होते. ते काहीच कसे बोलत नाहीत म्हणून ती शॉक होती. पण तरीही त्या गोष्टीचा तिला आनंद होता. सर्व वस्तू भरल्या होत्या, पण काही कपडे, काही वस्तू तिला बाजारातून आणाव्या लागणार होत्या. त्यामुळे बॅग घरीच ठेवून ती मार्केटला गेली. काही कपडे आणि लागणारं साहित्य घेऊन
ती तासाभराने परत आली. प्रिया घराच्या दारावर पोहोचली तेव्हा तिला घरातून धूर निघताना दिसला. तिचं मन जोराने धडधड करू लागलं होतं. ती लगबगीने घरात पोहोचली तेव्हा लक्षात आलं की आई-बाबा एका लोखंडाच्या वाट्यात हात शेकत होते. प्रियाच्या जीवात जीव आला. पुढच्या क्षणी तिने त्यांना जवळून न्याहाळून पाहिलं. त्यांच्या दोघांच्याही चेहऱ्यावर हसू होतं. जणू त्यांनी कसलातरी विजय मिळवला होता. प्रियाच्या डोक्यात विचारांनी धाव घेतली आणि धावतच जाऊन आपली बॅग बघू लागली. तिने बॅगमधील सर्व सामान काढलं, पण तिला तिचे कागदपत्र तिला दिसलेच नाही. ती इकडे तिकडे शोधत होती पण त्यांचा काही पत्ता नव्हता. तिला त्या क्षणी बाबांचा तो हसरा चेहरा आठवला आणि ती त्यांना परत एकदा बघू लागली. माझ्या माघारी काय झालंय हे तिच्या लक्षात यायला वेळ लागला नाही आणि ती बाबांवर ओरडत म्हणाली, बाबा, तुम्ही माझी आयुष्यभराची कमाई जाळून टाकली. तेव्हा आता खूप मोठा धक्का बसलाय प्रेक्षकांनो प्रियाला. कशी सावरणार आहे ती यामधून पाहूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.